श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. यदुनंदन समस्त क्रीडा कंदुक झेलित, एकमेकांते हाणित, ठकवून पळत परस्परे. सारे यादवांचे पुत्र चेंडूने खेळू लागले. चेंडू वरचेवर झेलत आणि एकमेकांना मारत असताना अंग चुकवून पळत जात. ऐसा नाना क्रीडा विहार करीत आले यदुकुमार, अंगी श्रीमद अपार, औद्धत्ये थोर उन्मत्त. अशा रीतीने नाना प्रकारे मजा करीत ती यादवांची मुले पिंडारकास आली. त्यांच्या अंगी श्रीमंतीचा मनस्वी ताठा भरलेला होता. ते सारे मदोन्मत्त असून मोठे उद्धट झाले होते. अतीत अनागत ज्ञानवंत, ऋषीश्वर मीनले समस्त, ज्यांचे वचन यथार्थभूत, त्यासीही निश्चित ठकू आम्ही. त्यांनी असा विचार केला की येथे भूत भविष्य जाणणारे अनेक महर्षी जमले आहेत. त्यांचे बोलणे अगदी खरे ठरते असे म्हणतात, पण आम्ही त्यांना खचित चकवू. जै अघडते येऊनी पडे, तैयांचे वचन कैसे घडे, म्हणून ऋषीश्वरांपुढे मांडिले कुडे यदुकुमरी. कारण जेव्हा कधीही घडणे शक्य नाही अशी गोष्ट असेल तेव्हा ती यांच्या वचनाने तरी कशी घडेल, असे म्हणून त्या मोठमोठ्या ऋषींपुढे यादव वंशातील मुलांनी एक कपट मांडले. पहिलेच श्रीमदे उद्धट, त्यावरी मांडिले कपट, सांबास देऊनी स्त्रीनट, अतिवरिष्ठ बाणला. आधीच लक्ष्मीच्या मदाने धुंद झालेले, त्यावर कपट. त्यांनी जांबवतीचा पुत्र सांब याला स्त्रीचा वेश देऊन सजवला. तो श्याम सुंदर डोळसू, अंगा शोभला स्त्रीवेशू, प्रमदा वैभव विलासू, दावी विन्यासू सलज्ज.
सांब सावळा आणि सुंदर होता. त्याचे डोळे पाणीदार होते. त्याला तो स्त्रीवेश फारच शोभू लागला आणि तो अभिनय करण्यातही पटाईत असल्यामुळे स्त्रियांची लज्जा, नेत्रकटाक्षादी हावभाव इत्यादी उत्तम रीतीने दाखवू लागला.
नयनी सोगयाचे काजळ, व्यंकट कटाक्षू अतिचपल, सुंदर सुकुमार वेल्हाळ, चाले निश्चळ हंसगती.
त्याने डोळ्यात काजळ घातले होते. तो डोळे तर असे मोडू लागला की त्यांच्यावर नजर सुद्धा ठरू नये. तो जात्यात सुंदर आणि नाजूक होता. त्यात हंसगतीने हळूहळू चालू लागला.
वस्त्रे बांधोनिया उदर, नावेक केले थोर, तेणे ते गरोदर, दिसे साचार इतरांसी.
बाकीच्या चावट पोरांनी त्याच्या पोटावर चिरगुटे बांधून त्याचे पोट मोठे केले. त्यामुळे ती गरोदर स्त्री आहे असेच इतरास वाटे.
हात घालुनी सखियांच्या खांदी, चालता उदर हालो नेदी, विसावा घेत पदोपदी, येता ऋषिवृंदी देखिली.
तो सख्यांच्या खांद्यावर हात टाकून हळूहळू चालताना पोट हलू देत नसे. याप्रमाणे पावलागणिक विसावा घेत घेत येत असलेली ती स्त्री ऋषींनी पाहिली.
ऐसा स्त्रीवेश दाखवुनी, नावेक अंतरे राहुनी, इतर ऋषींजवळी येऊनी, लोटांगणे घालिती.
स्त्रियांचा मर्यादाशीलपणा दाखवून ऋषींपासून थोड्या अंतरावर ती उभी राहिली आणि तिच्याबरोबरच्या इतर मुलांचा घोळका ऋषींच्या जवळ येऊन त्या सर्वांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातले.
छळाचे निमिषे जाणा, ऋषींसी करीती प्रदक्षिणा, अत्यादरे लागती चरणा, म्हणती दर्शना आम्ही आलो.
छळाचा हेतू धरून आलेल्या त्या यदुकुमारांनी त्या ऋषींना प्रदक्षिणा घातल्या आणि अत्यादराने त्यांचे पाय धरले आणि म्हणाले, आम्ही दर्शनाकरता आलो आहोत.
ऐसे यदुकुमार समस्त, अविनीत परिविनीतवत, कर जोडोनी राहिले तेथ, मृदु विनवीत मुनीश्वरा.
ह्याप्रमाणे ते सारे यदुकुमार मनातून अनम्र असूनही वरून अगदी नम्रपणाचा आव आणून तेथे हात जोडून उभे राहिले आणि मोठ्या लीनतेने त्या ऋषींना त्यांनी अशी विनंती केली.
स्वामी पैल हे जे सुंदर, तुमच्या वचनी भावार्थ थोर. आसन्न प्रसव गरोदर, स्वये सुकुमार पुसो लाजे.
महाराज, ही जी पलीकडे तरुणी उभी आहे तिचा आपल्या वचनावर फार विश्वास आहे. ती गरोदर असून तिचे दिवस अगदी भरले आहेत. त्या सुंदरीला स्वतः विचारावयास लाज वाटते.
स्वये येऊन तुम्हा प्रती, तिचे न बोलवे निश्चिती. या लागी आम्हा हाती, सेवेसी विनंती करविली.
तिला स्वतःच तुमच्यापुढे येऊन ही गोष्ट विचारण्याचे धारिष्ट होत नाही. ह्याकरता आमच्याद्वारे तिने सेवेसी विनंती केली आहे.
तुम्ही सत्यदर्शी साचार, अमोघ वीर्य तुमचे उत्तर. शिरी वंदिती हरिहर, ज्ञाने उदार तुम्ही सर्व.
आपण खरोखर सत्यदर्शी आहात. आपले वचन कधीही असत्य होत नाही. आपण सर्वजण ज्ञानाने उदार आहात.
या लागी हे गर्भवती, सादरे असे पुसती. पुत्रकाम असे वांछिती, काय निश्चिती प्रसवेल.
याकरता ही गर्भवती स्त्री आपल्यास सविनय असे विचारत आहे की खरोखर आपणास काय होईल? तिला तर पुत्राची इच्छा आहे.
ऐसे कपटाचे निवालभे, विनीत कर जोडुनी उभे. तैशीच फले भावगर्भे, छळण लोभे पावती.
ते अशा कपट भक्तीने नम्र होऊन हात जोडून उभे राहिले. त्यांना कपट हेच प्रिय असल्यामुळे त्यांच्या भावनेप्रमाणेच फळे मिळाली.
कर्म जाणोनिया कुडे, नारदू नाचे ऋषींपुढे. मुनी म्हणे यादवांचे गाढे, निधन रोकडे वोढवले.
त्यांचे हे खोटे कर्म ओळखून नारद तर ऋषींपुढे नाचूच लागले. ते मनात म्हणाले, यादवांचा मृत्यू आता अगदी जवळ आला आहे.
मुंगिये निघालिया पाख, तिसी मरण ये अचूक. तेवी ब्राह्मण छळणे देख, आवश्यक कुळनाश.
मुंगीला पंख फुटले म्हणजे तिला हटकून मरण यायचेच. त्याप्रमाणे ब्राह्मणांचा छळ केला की कुळाचा नाश हटकून व्हायचाच.
शापती आलिया द्विजजन, त्यांसी सद्भावे करावे नमन. मारू आलिया ब्राह्मण, मस्तक आपण वोढवावे.
ब्राह्मण जरी शिव्याशाप देत आला तरी त्याला भक्तिपुरस्सर नमन करावे. ब्राह्मण मारावयाला आला तरी आपण त्याच्यापुढे मस्तक नमवावे.
त्या ब्राह्मणांसी छळण, ते जाणावे विषभक्षण. विषे निमे भक्षित्याचा प्राण, कुळनिर्दळण द्विजछळणे.
त्या ब्राह्मणांचा छळ करणे म्हणजे विषभक्षण करणे आहे. पुन्हा असे की विषाने फक्त खाणाऱ्याचाच प्राण जातो, पण ब्राह्मणांच्या छळाने साऱ्या कुळाचा नाश होतो.
अविद्य सुविद्य न म्हणता जाण, धरातळी ब्रह्म ब्राह्मण. त्याचे करू जाता छळण, कुळनिर्दळण आवश्यक.
विद्वान किंवा अविद्वान हे मनातही न आणता ब्राह्मण हा पृथ्वीवर ब्रह्माचाच अवतार आहे असे समजले पाहिजे. त्याचा छळ करावयास लागले तर करणाऱ्याचा कुलक्षय निश्चित आहे म्हणून समजावे.
ऐके परीक्षिती नृपवरा, या परी यादव कुमरा. निधनाचा भरला वारा, तेणे ते ऋषीश्वरा छळू गेले.
हे राजाधिराजा परीक्षिती, ऐक. ह्याप्रमाणे त्या यादवांच्या अंगात मृत्यूचा जणू वाराच भरला होता, म्हणून ते त्या ऋषीवर्यांना छळावयाला गेले.
कपट जाणोनिया साचार, थोर कोपले ऋषीश्वर. मग तिही काय वाग्वज्र, अति अनिवार सोडिले.
त्यांचा प्रश्न कपटाचा आहे असे कळल्यामुळे त्यांना अतिशय राग आला. मग काय, त्या उद्धट पोरांवर त्यांनी अपरिहार्य असे वाग्वज्र सोडले.
अरे हे प्रसवेल जे बाळ, ते होईल सकळ कुळा काळ. निखळ लोहाचे मुसळ, देखाल सकळ मंद भाग्ये.
ते म्हणाले, अरे, हिच्या पोटी जे बाळ जन्मेल ते तुमच्या कुळाचा काळ होईल. तुम्ही सारे दुर्दैवी आहात. शुद्ध लोखंडाचे मुसळ झालेले तुमच्या दृष्टीस पडेल.
ऐकुनी शापाचे उत्तर, भयभीत झाले कुमर. सोडुनी सांबाचे उदर, अतिसत्वर पाहती.
मुनींचे हे म्हणणे ऐकल्यानंतर ते कुमार अतिशय घाबरले. त्यांनी ताबडतोब सांबाच्या पोटावरील कपडे काढून पाहिले.
तव ते लोहमय मुसळ, देखते झाले तत्काळ. मग भयभीत विव्हळ, एकाएकी सकळ दचकोनी ठेले.
सांबाचे पोटावरील कपडे काढून पाहिल्याबरोबर तेथेच लोखंडाचे मुसळ निघालेले त्यांना दिसले. त्याबरोबर सर्वजण भयाने विव्हल होऊन एकदम दचकून गेले आणि चकित होऊन राहिले.
नासावे यादव कुळ, ऐसा श्रीकृष्ण संकल्प सबळ. तोची झाला लोहाचे मुसळ, जाण तात्काल ऋषिवाक्ये.
यादवांचे कुल नाशून टाकावे असा श्रीकृष्णाचा जो दृढ संकल्प तोच त्या ऋषींच्या शब्दाबरोबर तात्काळ मुसळ झाला.
जे जे ब्राह्मणाचे वचन, ते ते अन्यथा हो नेदी श्रीकृष्ण. ब्राह्मणाचे जे वदे वदन, ते श्रीकृष्ण स्वये सत्यत्वा आणि.
ब्राह्मण जे जे वचन उच्चारतात ते ते श्रीकृष्ण खोटे होऊ देत नाही. ब्राह्मणाच्या तोंडून निघालेला शब्द श्रीकृष्ण स्वतः खरा करून दाखवतो.
देखोनी ऋषीश्वरांचा कोप, ऐकोनी कुलक्षयाचा शाप. यदुकुमरा अतिसंताप, भये कंप सुटला.
त्या मोठमोठ्या ऋषींचा राग पाहून आणि कुलक्षयाचा शाप ऐकून त्या यदुकुमारांना अतिशय खेद झाला आणि भयाने त्यांना कंप सुटला.
आम्ही मंद भाग्ये करंटे, ऋषीश्वरू कोपविले शठे. निजघाता झालो पैठे, कुळक्षयो कपटे जोडिला आम्ही.
आम्ही करंट्या कपाळाचे. कपटाने त्या ऋषीवर्यांना विनाकारण चिडवले आणि आपल्याच घाताला आपण कारणीभूत होऊन कपटामुळे कुलक्षय घरात आणला.
काय म्हणती नगरजन, का छळू गोले हे ब्राह्मण. चिंताक्रांत म्लानवदन, मुसळ घेऊन घरा आले.
आता नगरवासी लोक आम्हाला काय म्हणतील, हे ब्राह्मणांचा छळ करावयाला काय म्हणून गेले असा शब्द ठेवतील. म्हणून चिंताक्रांत होऊन म्लानमुखाने ते सारे जण ते मुसळ घेऊन घरी आले.
सभेसी वसुदेव उग्रसेन, बळराम आणि अनिरुद्ध प्रद्युम्न, यादव बैसले संपूर्ण, एकला श्रीकृष्ण तेथ नाही.
सभेत वसुदेव, उग्रसेन, बलराम, अनिरुद्ध, प्रद्युम्न आणि इतर सारे यादव बसले होते. एकटा श्रीकृष्ण मात्र तेथे नव्हता.
सभे सांबादियाले सकळ, पुढा ठेवुनी लोह मुसळ, शापू सांगितला समूळ, मुखकमळ अतिम्लान.
अशा त्या सभेमध्ये सांब वगैरे सर्व कुमार आले आणि लोखंडाचे मुसळ पुढे ठेवून आणि तोंड पाडून शापाची इत्यंभूत हकीकत सांगते झाले.
ऐकून द्विजांचा परमकोपू, यादवा सुटला भयकंपू, मिथ्या नव्हे ब्रह्मशापू, भये संतापू सर्वासी.
ब्राह्मणांचा आपणावर मोठा क्रोध झालेला पाहून यादवांच्या अंगातही भयाने कापरे भरले. ब्राह्मणांचा शाप कधीच मिथ्या व्हावयाचा नाही अशी त्यांची खात्री असल्यामुळे भयाने त्या सर्वांना काही सुचेनासे झाले.
प्रत्यक्ष देखोनी मुसळ, थोर सुटली खळबळ, नगर नागरिका हलकल्लोळ, यादव कुळे उरे कैसेनी.
प्रत्यक्ष मुसळ पाहून तर अगदी खळबळ उडून गेली. नागरिकात एकच हलकल्लोळ माजून राहिला की आता यादवांचे कुल राहते कसे.
ऐकराया परीक्षिती, सबळ भविष्याची गती, वृत्तांतु श्रीकृष्णान सांगती, विचार आपमती तिही केला.
राजा परीक्षिती, ऐक, भविष्याची गती फार कठीण आहे, कारण तो वृत्तांत त्यांनी श्रीकृष्णाला कळू दिला नाही. त्यांनी आपल्याच मताने विचार चालवला.
आहुक राजा उग्रसेन, तेणे लावुनी लोह घण, मुसळ करोनिया चूर्ण, समुद्री जाण घालविले.
यादवांचा राजा जो उग्रसेन, त्याने लोखंडाच्या घणाने त्या मुसळाचे चूर्ण करून ते समुद्रात फेकून दिले.
त्या मुसळाचा मध्य कवळ, चूर्ण नव्हेच अतिप्रबळ, उरला वज्रप्राय केवळ, तो समुद्री तत्काळ झुगारिला.
पण त्या मुसळाचा मध्यभाग अतिशयच कठीण होता. त्याचे काही केल्याने चूर्ण होईना. तो निखालस वज्रासारखा कठीण होता. ह्याकरता लागलीच जसाच्या तसा समुद्रात दूर भिरकावून दिला.
समुद्र लाटांचे कल्लोळ, तेणे ते लोह चूर्ण सकळ, प्रभासी लागोनी प्रबळ, उठिले तत्काळ येरिका रूपे.
समुद्राच्या लाटांच्या कल्लोळाने ते लोखंडाचे सारे चूर्ण प्रभास तीर्थाच्या तीराला लागून तेथे लव्हाळ्यांच्या रूपाने उगवले.
लोह कवळू मीन गिळी, त्या मीना ते समुद्र नळी, अन्यत्र मत्स्य सहित जाळी, मत्स्यघ्न आकळी निज लाघवे.
आणि लोखंडाचा तुकडा होता तो एका माशाने गिळला. त्याला समुद्रात जाळे टाकून कोळ्याने मोठ्या चातुर्याने इतर माशांबरोबर जाळ्यात धरून बाहेर काढले.
तो मत्स्य मत्स्यघ्न विदारी, तव लोह निघे त्याचे उदरी, देखोनी हरिखला तो भारी, हे आतुडे करी तो सभाग्य.
नंतर त्या कोळ्याने तो मासा चिरला. तो त्याच्या पोटातून लोखंड निघाले. ते पाहून त्या कोळ्याला फारच आनंद झाला, कारण हे ज्याला सापडेल तो भाग्यशाली होय.
मत्स्योदरींचे लोह जाण, त्याचे अचूक संधान, अगाध पारधी साधे पूर्ण, यालागी तो बाण लुब्धके केला.
माशाच्या पोटातील लोखंडाचे निशाण बिनचूक लागते आणि त्या योगाने असाध्य शिकारही साधता येते. ह्याकरता त्याचा त्या कोळ्याने बाण केला.
कोणी न सांगता हे पेखणे, जाणितले सर्वज्ञे श्रीकृष्णे. परी द्विजशापू अन्यथा करणे, हे निजमने स्पर्शेना.
लोखंडाचे पीठ केल्याचे आणि समुद्रात फेकल्याचे वृत्त कोणी न सांगता सर्वज्ञ श्रीकृष्णाला कळले, पण ब्राह्मणांचा शाप खोटा पाडण्याचे त्याच्या मनात सुद्धा येईना.
म्हणाल ते नव्हेल त्यासी, पालटवेना द्विजशापासी. जो निमाल्या आणि गुरुपुत्रासी, कृष्ण कळिकाळासी नियंता.
कोणी म्हणेल हे त्याला होण्यासारखेच नसेल, ब्राह्मणांचा शाप त्याच्याने खोटा करवणारच नसेल, तर पहा, ज्याने गुरुच्या मृतपुत्राला उठवून आणले तो श्रीकृष्ण कळीकाळाचाही नियंता होता.
पाडुनी कळिकाळाचे दात, देवकीचे गतगर्भ आणित. ईश्वरा ईश्वरू श्रीकृष्णनाथ, जाणे सर्वार्थ निजसिद्धी.
कळीकाळाचे दात पाडून देवकीचे नेलेले गर्भ ज्याने परत आणले तो श्रीकृष्ण म्हणजे ईश्वराचाही ईश्वर होय. मनातील ते घडवून आणण्याचे आपल्या अंगी सामर्थ्य असल्याचे तो जाणून होता.
निद्रा न मोडिता तिळभरी, मथुरा आणिली द्वारके भीतरी. श्रीकृष्ण काय एक न करी, तोही ममता न धरी कुळाची.
तिळभरही झोपेचा भंग न करता ज्याने सर्व मथुरा द्वारकेत आणून ठेवली तो श्रीकृष्ण काय करू शकणार नाही? पण त्याने सुद्धा आपल्या कुळाची ममता धरली नाही.
निज कुळक्षयो जर्ही आला, तर्ही अन्यथा न करी ब्राह्मण बोला. ब्राह्मणे पांपरा जरी हाणितला, तो हृदयी धरिला पदांकू.
आपल्या कुलक्षयाचा प्रसंग आला तरी ब्राह्मणांचा शब्द त्याने खोटा केला नाही. ब्राह्मणाने जरी लाथ मारली तरी ती पायाची खूण एक भूषणच म्हणून हृदयावर बाळगली.
तेची श्रीवत्सलांछन, सकळा भूषणा भूषण. हृदयी मिरवी श्रीकृष्ण, यालागी पूर्ण ब्रह्मण्य देवो.
त्यालाच श्रीवत्स लांछन असे म्हणतात. त्यालाच तो सर्व भूषणात श्रेष्ठ भूषण मानून हृदयावर मिरवीत असे. म्हणूनच तो पूर्ण ब्रह्मण्य देव होय.
श्रीकृष्ण शिरी वंदी ब्राह्मण, अन्यथा न करी ब्राह्मण वचन. या लागी ब्रह्मण्य देवो पूर्ण, वेदबंदिजन वर्णिती.
श्रीकृष्ण ब्राह्मणांना आपल्या मस्तकी वंदन करीत असे. तो ब्राह्मणाचे वचन कधीच खोटे करीत नसे. याकरता पूर्ण ब्रह्मण्य देव असे वेद स्तुती पाठक होऊन वर्णन करतात.
ब्राह्मण रूप स्वये श्रीहरी, या लागी ब्राह्मणांचा कैवारी. कुळक्षयो जाहला जरी, तरी द्विजांवरी क्षोभेना.
स्वतः श्रीकृष्णही ब्राह्मण रूपच होता, म्हणून तो ब्राह्मणांचा कैवार घेत असे. कुलक्षय झाला तरी ब्राह्मणांवर रागावला नाही.
ऐकोनी ब्राह्मणांचा शापू, न धरी मोहाचा खटाटोपू. म्हणे सिद्धी गेला कृतसंकल्पू, कुलक्षयानुरूपू संतोषे.
ब्राह्मणांचा शाप ऐकून तो मोहात पडला नाहीच. उलट कुलक्षयाचा आपण केलेला संकल्प सिद्धीस गेला हे ठीक झाले असे तो म्हणाला.
या परी श्री गोविंदू, काळरूपी मानी आनंदू. कुळक्षयाचा क्षितिबाधू, अल्पही संबंधू धरीना.
ह्याप्रमाणे कालरूपी जो श्रीकृष्ण त्याने ह्यात आनंदच मानला. कुलक्षयाची क्षिती किंवा दुःख ह्यांचा लेशभरही संबंध त्याने ठेवला नाही.
पूर्ण संतोष श्रीकृष्णनाथा, पुढील अध्यायी ज्ञानकथा. अतिरसाळ स्वानंदता, अवधान श्रोता मज द्यावे.
उलट श्रीकृष्णाला परमसंतोष झाला. ज्ञानमय कथा पुढील अध्यायात आहे. ती अत्यंत रसाळ असून आनंददायक आहे. ह्याकरता श्रोत्यांनी माझ्या निरूपणाकडे लक्ष द्यावे.
जेथे नारद आणि वसुदेवा, संवाद होईल सुहावा. जनक आणि आर्षभदेवा, प्रश्नोत्तरी जीवा स्वानंदू दाटे.
त्या अध्यायात नारद आणि वसुदेव ह्यांचा मोठा गोड संवाद होईल. जनकाची आणि आर्षभदेवांची प्रश्नोत्तरे ऐकून जीव आनंदामध्ये अगदी डुंबत राहील.
हे रसाळ ब्रह्मज्ञान मातू, चाखवीन निज परमार्थू, एका जनार्दना विनवितू, श्रोते कृपा करितू अर्थावबोधे.
ही रसाळ ब्रह्मज्ञानाची कथा आहे, शुद्ध परमार्थ आहे. याची गोडी लागावी ह्याकरता एकनाथ हा गुरु जनार्दनाची आणि अर्थाकडे लक्ष देण्याकरता श्रोत्यांची प्रार्थना करीत आहे.
इति श्री एकनाथी भागवत प्रथम अध्याय समाप्त. श्री कृष्णार्पणमस्तु.